नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. सध्या जर बघितलं तर जय जळगावमध्ये कमीत कमी चार हजार पन्नास तर जास्तीत जास्त सुद्धा चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जळगाव या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर ज्या चार क्विंटलची आवक आलेली आहे. नंतर पाचोरामध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे तर कमीत कमी चार हजार दोनशे दहा तर सरासरी चार हजार तीनशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पन्नास क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे लासलगावमध्ये कमीत कमी चार हजार जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट आहे. बाजारभाव या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे सध्या आपल्याला कमी दिसत आहे. बाजार मार्केट आणखीन वाढणे गरजेचे आहे. यानंतर बघितलं तर येवलामध्ये जास्तीत जास्त चार हजार ते चारशे रुपये, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अहमदनगरसह लासलगावसह विविध बाजार समित्या उदगीरमध्ये याच रेंजमध्ये बाजारभाव आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी.